नाशिक जिल्हा महाराष्ट्र राज्यातील एक प्रमुख जिल्हा आहे. याचे मुख्य वैशिष्ट्ये खालीलप्रमाणे आहेत. भौगोलिक स्थान. नाशिक जिल्हा महाराष्ट्राच्या उत्तर पश्चिम भागात स्थित आहे. याच्या उत्तरेला धुळे आणि नंदुरबार जिल्हे, पूर्वेला जळगाव आणि औरंगाबाद जिल्हे, दक्षिणेला अहमदनगर आणि पश्चिमेला ठाणे आणि पालघर जिल्हे आहेत. प्रशासनिक विभाग. नाशिक जिल्ह्यात एकूण पंधरा तालुके आहेत, जसे की नाशिक, मालेगाव, येवला, सिन्नर, इगतपुरी, निफाड, चांदवड, देवळा, कळवण, सुरगाणा, दिंडोरी, पेठ, त्र्यंबकेश्वर, बागलाण आणि नांदगाव. जिल्ह्याचे मुख्यालय नाशिक शहरात आहे. लोकसंख्या. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार नाशिक जिल्ह्याची लोकसंख्या सुमारे एकसष्ट लाख होती. आर्थिक गतिविधी. नाशिक जिल्हा मुख्यतः शेतीवर अवलंबून आहे. येथील प्रमुख पिकांमध्ये.